अरे हो ना यार, आपण बरेच दिवस भेटलो नाही. तू एक काम कर ना, तिथेच थांब, मी येतो. अगं जरा मी बाहेर जाऊन आलो हा.
अहो, कुठे जाताय? थोडा वेळ माझ्यासोबत बसा ना.
अगं जरा मित्राला भेटून येतो, मग आपण आरामात बसून बोलूया.
अहो, कामात आहात?
हो, पण तू बोल ना.
काय नाही हो, खूप दिवस झाले आपण निवांत बसून कधी बोललोच नाही.
तू एक काम कर, तुझं मार्केटचं काम आहे ना, ते करून घे. तोपर्यंत माझं पण मी काम उरकून घेतो, मग आपण निवांत बसून गप्पा मारूया.
ठीक आहे.
हॅलो, काय? कुठे? अगं काय झालं, कुठे होतीस तू?
आता मी तुमच्याजवळ कधीच वेळ नाही मागणार.
नाही, तुला बोलायचं ना माझ्याशी, चल ना आपण बोलूया, माझ्याकडे खूप वेळ आहे तुझ्यासाठी.
पण आता माझ्याजवळ वेळ नाहीये.
काय असं का बोलतेस?
मिस्टर ऋषिकेश, तुमच्या मिसेसचा ऍक्सिडेंट झालाय.
काय? कुठे?
मारुती मंदिरच्या चौकात, आणि त्या आता या जगात नाही आहेत.